नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या एक जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. फायनली नानूचा बर्थडे सेलिब्रेट करून हे मंदिरात येतात. मंदिरात अहिल्या त्यांची आतुरतेने वाट बघत असते, कारण तिला मंदिरामध्ये देवाच्या साक्षीने पारूची परीक्षा घ्यायची असते. तिला चेक करायचं असतं की पारू ख पारूचं खरंच आदित्यवर प्रेम आहे का नाही ते, आणि त्यासाठी ती लय भारी युक्ती लावते. ती युक्ती काय आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता फायनली अनुष्का, पारू, आदित्य दोघेही मंदिरात आलेले असतात. अनुष्का येऊन अहिल्याला घट्ट मिठी मारते. आदित्य सुद्धा सगळ्यांची गळा भेट घेतो. तर प्रेक्षकांनो, घरातली सगळी मंडळी मंदिरात हजर असते, तर सावित्री सुद्धा आलेली असते. आदित्य विचारतो, आई काय झालं, तू आम्हाला इकडे मंदिरात काय यायला सांगितलंस? नाही म्हणजे आम्ही जाणार होतो ना, मग इकडे काय यायचं डायरेक्टली का सांगितलंस, त्यामागे काही कारण आहे का? तेव्हा अहिल्या बोलते, हो तुम्हा दोघांसाठी खूप मोठी सरप्राईज आहे. आदित्य बोलतो, कसलं सरप्राईज? तेव्हा दामिनी बोलते, थोडा धीर धर, आणि हे जे सरप्राईज आहे ना ते पारू तुझ्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत चल आपण मंदिरात जाऊ आणि देवांचा आशीर्वाद घेऊ. आणि अशा प्रकारे ती आदित्य आणि अनुष्काला मंदिरात घेऊन जाते. दोघेही देवांचा आशीर्वाद घेतात आणि तेवढ्यातच गाभाऱ्यात म्हणजे त्या मंदिराच्या गाभाऱ्यात जेथे पारू येते, हातामध्ये एक सरप्राईज बॉक्स असतो. पारू आता दबक्या आवाजानेच बोलते, देवे यामध्ये हे काय आहे? त्यावर अहिल्या बोलते, पारू उघड ना, तुला कळतंय ना. पारू तर सरप्राईज बॉक्स उघडते, पाहते तर काय त्यामध्ये लखोटा असतो. पारू बोलते, देवी यामध्ये तर लखोटा आहे, पत्रिका आहे. तेव्हा अहिल्या बोलते, वाच आणि हे तुझं सरप्राईज आहे. तेव्हा पारू ते वाचू लागते. स न वी वी आमच्या येथे श्री कृपेने ची सौका अनुष्का आणि चिरंजीवी आदित्य यांचा विवाह योजला आहे. येत्या महिन्यात तरी आपणास सहकुटुंब सहपरिवार अगदी मित्रमंडळीसह आग्रहाचे आमंत्रण. एकदाच तरी काय ही अनुष्का आणि आदित्यच्या लग्नाची पत्रिका असते आणि ही पत्रिका बघितल्यावर आदित्यला खूप मोठा शॉक बसतो. पण अनुष्का तसा आनंद झालेला असतो. पण जेव्हा पारू हे सगळं वाचत असते तिच्या चेहऱ्यावरती स्माईलच असते आणि हेच गोष्ट अहिल्याला बघायची असते आणि हीच तीच परीक्षा असते. त्यामध्ये पारू पास झालेली असते, कारण तिने ही पत्रिका अगदी हसतमुखाने वाचलेली असते. तेव्हा अहिल्या मनातल्या मनात विचार करते, बिचारी पारू, मी उगाच तिच्यावरती डाऊट घेतला. तिच्या मनामध्ये जर काही चुकीचं असतं तर पत्रिका वाचताना तिच्या मुखावरती हास्य आलं नसतं, ती चिडली असती, तिला टेन्शन आलं असतं, तिच्या कपाळावरती आट्या आल्या असत्या. पण तसं काही झालं नाही. याचा अर्थ पारू चांगली आहे, तिच्या मनात असं काही चुकीचं नाही, आदित्यविषयी डावीनीसुद्धा नाही. असं काय घडलं, पारू इतकी खुश कशी काय, हे कसं काय शक्य आहे? ती पूर्णपणे गोंधळून गेलेली असते. तेवढ्यातच श्रीकांत बोलतो, अहिल्या आता तरी तुला कळलं का पारू किती चांगली आहे? तेव्हा अहिल्या बोलते, हो.
आज मी जी परीक्षा घेतली त्यामध्ये पारू पास झाली. खरं तर ही पारू मुद्दाम हसलेली असते, कारण हिला डाऊट आलेला असतो. तिला कळून चुकलेलं असते की शंभर टक्के अहिल्या आपली परीक्षा घेणारच, त्यामुळे ती मुद्दाम हसते जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. पण इकडे मात्र आदित्यला खूप वाईट वाटत असते. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे. पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.